श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तेवीस एप्रिल हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतोय तर पहा, शनी असेल, राहू असेल, केतू असेल, एकदम शांत होऊन जाईल. शांत नाही झाला तर बोला. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला खूप सुंदर असा भन्नाट असा खूप प्रभावशाली असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय करताच बघा आपल्या घरामध्ये पैशा अडक्याला कधीही कमी पडणार नाहीये. जर ग्रह आपल्यावर रुष्ट असतील तर ते ग्रह आपल्यावर प्रसन्न होतील. आपल्या जीवनामध्ये सतत अडचणी येत असल्या, सतत आपल्या जीवनामध्ये नैराश्य येत असलं, सतत आपल्या जीवनामध्ये भांडण तंटा असली किंवा सतत आपल्या घरामध्ये बाधा असल्या तर त्या सर्व अक्षरशः दूर होऊन जातील. खूप सुंदर असा उपाय आहे, शेवटपर्यंत सगळ्यांनी पहा, न स्किप करता पहा, म्हणजे हा उपाय तुमच्यासाठी नक्कीच सक्सेसफुली होईल. नवीन कोणी असेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम मंत्र लिहून तुम्ही सगळ्यांनी टाका. हा व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, जेणेकरून तुमच्या दादाला नवनवीन कंटेंट आणण्यासाठी अगदी प्रोत्साहन मिळत असतं. तर आता हनुमान जयंतीचा दिवस, पौर्णिमा आहे, तेवीस एप्रिल आहे, तर या दिवशी निश्चितच आपण एक हनुमंताचाच उपाय करायचा आहे. हनुमंताचा हा उपाय करतोय तर पहा आपल्या जीवनामध्ये आनंद येणार आहे. आपल्या जीवनामध्ये सर्व दुःख असतील, कष्ट असतील, ते भगवान हनुमान आपले निवारण करणार आहेत. तर आता आपल्याला सुंदर असा उपाय करायचा आहे. तत्पूर्वी सांगतो की तुम्ही लोक कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम मंत्र टाकायला विसरू नका, कारण अनेक वेळा मला तुम्हाला कमेंटमध्ये टाकण्यासाठी विनंती करावी लागते. तर आपल्या भगवंताची नावं टाकण्यासाठी आपण विनंती करण्याची गरज नाहीये, सगळ्यांनी उत्साहाने कमेंट केली पाहिजे. तर आता शनिदेव एखाद्या जातकावर जर रुष्ट असले तर तो जातक अक्षरशः करोडपती असू द्या, अरबपती असू द्या, अक्षरशः रस्त्यावर आल्याशिवाय राहत नाहीये. त्याच्या मागे महारोग लागतात, त्याच्या जीवनामध्ये कर्ज असेल वाढत जात असतं, त्याच्या जीवनामध्ये शत्रू वाढत असतात, त्याच्या जीवनामध्ये कोणतंही मंगल कार्य होत नाहीये, त्याची अक्षरशः बुद्धी बांधल्यागत होते, त्याला कोणता निर्णय घ्यावा हेही कळत नाहीये. शनीच्या साडेसातीमध्ये जातक सापडले तर ते नेहमी आजारीच असतात. तुम्ही अनेक वेळा पाहिलं असेल, तुमच्याही जीवनामध्ये पाहिलं असेल, अनेक वेळा तुम्ही म्हणत असाल किंवा तुम्ही कुणाला विचारलेलं असेल की काय हो मी सतत का आजारी पडतोय, तर एखाद्या ब्राह्मण काकाने किंवा एखाद्या बघणाऱ्याने, ज्योतिषांनी तुम्हाला सांगितलं असेल की तुमची शनीची साडेसाती चालू आहे, त्याच्यामुळे शनिदेवांचे प्रभाव तुमच्यावर आहेत, त्याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कोणतेही मंगल कार्य होत नाहीये किंवा पॉझिटिव्हिटी येत नाहीये किंवा तुम्ही सतत आजारी पडताय. तर या शनिदेवांना शांत करण्यासाठी काय करायचंय? आता राहू केतूचे प्रभाव जर घरावर असले किंवा जातकावर असले तर त्याचे दुष्परिणाम काय होतात? आता तुम्हाला सांगतो, राहू आणि केतू यांचे प्रभाव असले तर पहिल्यांदा जातक वाईट व्यसनांच्या आहारी जातो. वाईट व्यसनांच्या म्हणजे कसं की तो पहिल्यांदा खोटं बोलायला सुरुवात करतो, समाजामध्ये गंड घालायला सुरुवात करतो, अनेक लोकांना फसवण्यास सुरुवात करतो. मग त्याच्यावर कोर्ट कचेरी असेल, पोलीस केसेस असतात, ते लागल्या जातात आणि तो व्यक्ती व्यसनांच्या आहारी जातो. म्हणजे जुगार असेल, गांजा असेल, दारू असेल, बाई असेल, बाटली, या सर्व गोष्टींच्या नादी लागतो. त्या व्यक्तीला कोणतंही काम करू वाटत नाहीये, अक्षरशः त्या व्यक्तीला घरातून बाहेर निघू वाटत नाहीये, सारखं सारखं झोपून राहू वाटतं, अक्षरशः उठून आंघोळ करण्याची त्याची इच्छा होत नाहीये, दात त्याला घासू वाटत नाहीये, अक्षरशः तो दिवसभर झोपून राहतो आणि रात्र झाली की तो बाहेर भटकायला लागतो, अशी त्याची अवस्था होती. या राहूमुळे अक्षरशः घर अगदी बर्बाद होतं. बापदाद्यांच्या ज्या इस्टेटी आहेत त्या इस्टेटी हा राहू विकायला लावतो. अक्षरशः भीक मागण्याची वेळ त्या जातकावर येत असते. मग अशा सर्व कंडिशन मधून जर आपल्याला बाहेर पडायचंय तर आपण कोणाचे ना कोणाचे तरी पाय धरले पाहिजेत ना. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हनुमान जयंती आहे, पौर्णिमा आहे आणि या दिवशी जर कुणीही हा उपाय करतोय तर त्याच्या जीवनामध्ये मंगल दिवस येणारच. मी सांगेन हा उपाय प्रत्येक अमावस्या असेल, प्रत्येक पौर्णिमा असेल, या दिवशी तुम्ही करा. बघा वर्षभराच्या आतमध्ये तुमच्या जीवनामध्ये किती चेंजेस झालेले असतील, किती तुमच्या जीवनामध्ये सुधारणा झालेली असेल हे तुम्ही स्वतः सगळेजण पाहचाल. फक्त पाच मिनिटाचा उपाय आहे, छोटासा उपाय आहे, सगळ्यांनी करण्यासारखा उपाय आहे. तर काय उपाय करायचा आहे?
हनुमान जयंती या दिवशी आपल्याला सकाळी सगळ्यांचं आंघोळीचं पाणी काढायचंय. आता जसे जसे लोक आंघोळीला जातील, बादल्या जसं काढचाल तसं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरातल्या महिलांनी हा उपाय केला तर अतिउत्तम आहे. तर काय करायचंय, आता तुमच्या घरातली पहिली व्यक्ती आंघोळीसाठी चालली किंवा तुम्ही स्वतः चाललाय, तुमच्यापासून सुरुवात करा. तुम्ही स्वतः आंघोळीला चाललाय तर चिमटभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे. काळे तीळ घेतल्यानंतर तुम्ही स्वतःच असं वरून खाली वरून खाली असं उतरून तुम्हाला सात वेळा घ्यायचंय. सात वेळा उतरून घेताना तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा महामंत्र तुम्हाला जपायचा आहे. जपून झाल्यानंतर तुम्ही जी आंघोळीची बादली काढलेली आहे त्या बादलीमध्ये ते चिमटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्यानंतर तुम्हाला अकरा वेळेस आंघोळ करण्याच्या आधी अकरा वेळेस शनिदेवांचा एक मंत्र म्हणायचा आहे, ओम शनिदेवाय नमः. आणि दुसरा राहूचा मंत्र आहे तोही अकरा वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे, ओम रा राहुवे नमः. हे दोन मंत्र तुम्हाला आंघोळीच्या आधी म्हणायचे. त्याच्यानंतर तुम्ही आंघोळीला सुरुवात करायची. आंघोळीला सुरुवात केल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा उच्चार तुम्हाला आंघोळ होतोपर्यंत तुम्हाला करायचा आहे. असं प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमटभर काळे तीळ उतरून टाकायचे आणि त्यांना मंत्र म्हणायला लावायचा आहे. त्यांनी नाही म्हटला तुम्ही म्हणा, फक्त आंघोळ करताना तरी त्यांना श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र या दिवशी म्हणण्यासाठी मजबूर करा. मग बघा प्रत्येकाच्या जीवनामध्ये चेंजेस होतील. कुणाच्या मागे साडेसाती असेल किंवा कुणाचे ग्रह खराब असतील किंवा कुणावर वाईट वेळ असेल तीही अक्षरशः निघून जाईल. याच दिवशी पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेला अनेक तांत्रिक लोक, अनेक दुश्मन लोक, अनेक शत्रू लोक आपल्यावर काही ना काहीतरी करत असतात किंवा वाईट शक्तींचा संचार असा खूप असतो. मग या वाईट शक्ती जर आपल्या घरात येऊ नये म्हणून आपण एक छोटस काम केलं पाहिजे. काय काम केलं पाहिजे की आपण एक दिवा घरामध्ये तयार केला पाहिजे किंवा निरंजन असेल, समय असेल किंवा छोटासा दिवा असेल तो घ्यायचा आहे आपल्याला. घरामध्ये कुठेही बसायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तिथं कुठेही तुम्ही घरामध्ये बसा, बसल्यानंतर तीन वेळा हनुमान चालिसाचं तुम्हाला पठण करायचंय. हे हनुमान चालिसाचं पठण तुमचं संरक्षण करेल, तुमच्या घराचं संरक्षण करेल आणि बघा कुणाचंही काही चालणार नाहीये. खूप सुंदर असा उपाय सांगितलेला आहे. आवडली माहिती तर अनेक लोकांना शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.